मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की होळी येण्याआधीच उत्तर भारतामध्ये Phulera Dooj साजरी केली जाते. या दिवशी फुलांनी होळी खेळली जाते. एकमेकाच्या अंगावर फुलं उधळली जातात. पण असं का केलं जातं? काय आहे या सणाच्या मागची कथा? काय आहे या सणाचं वैशिष्ट्य? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, दरवर्षी फाल्गुन शुक्ल द्वितीयेला Phulera Dooj हा सण साजरा होतो. Phulera Dooj हा होळीच्या आगमनाचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणीची यथायोग्य पूजा केल्याने वैवाहिक जीवनात आनंद येतो असंही म्हणतात. यावर्षी ही Phulera Dooj बारा मार्चला साजरी झाली. फुलेरा दूजचं महत्त्व काय आहे? हा सण नक्की का साजरा केला जातो? तर राधा राणी आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या भोवती ही कथा गुंफलेली आहे. राधाकृष्णाच्या भक्तांसाठी हा दिवस खूप खास असतो, कारण या दिवसापासूनच श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये होळीचे रंग दिसू लागतात. तसंच कृष्ण आणि राधा यांना फुलांनी सजवून पूजा केली जाते. ब्रिजभूमी आणि मथुरेच्या कृष्ण मंदिरातील फुलेरा दूजचं दृश्य अतिशय विलक्षण, भव्य आणि मनाला मोहून टाकणारं असतं. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांना भेटून बरेच दिवस झाले होते. भगवान श्रीकृष्ण काही कारणाने राधाराणीला भेटायला येऊ शकले नव्हते आणि अशा स्थितीमध्ये राधाराणी त्यांच्यावर खूप रागावली आणि दुःखी झाली. गोपिकाही निराश झाल्या. राधाराणीच्या दुःखाचा परिणाम प्रकृतीवरही दिसू लागला. जंगलातली फुलं झाडं सुकू लागली. निसर्गाचं हे दृश्य पाहून भगवान श्रीकृष्णांना राधाराणीच्या स्थितीची कल्पना आली. त्यानंतर राधाराणीचं दुःख आणि नाराजी दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण तिला भेटण्यासाठी बरसाना इथे गेले. श्रीकृष्ण आणि राधाराणीच्या भेटीने निसर्ग बहरला. वेली फुलं पुन्हा जिवंत झाली. सगळीकडे हिरवळ पसरली. गोपिका आनंदाने नाचू लागल्या. निसर्ग आनंदाने बहरून गेला आणि मग तिथे फुलांचा उत्सव साजरा झाला. सगळ्या गोपिकांनी एकमेकींवर फुले उधळायला सुरुवात केली. राधाराणी आणि भगवान श्रीकृष्ण यांनी सुद्धा एकमेकांवर फुलं उधळून हा उत्सव साजरा केला. अशा प्रकारे फुलांनी होळी साजरी करण्याची परंपरा सुरू झाली. ज्या दिवशी ही सुंदर घटना घडली तो दिवस म्हणजे फाल्गुन महिन्यातल्या शुक्ल पक्षाची द्वितीया तिथी. तेव्हापासून ही Phulera Dooj साजरी होऊ लागली. या फुलेरा दूजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांची बालस्वरूपामध्ये, बालगोपाळ या स्वरूपामध्ये पूजा केली जाते. या दिवशी गंगाजल किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्यानंतर बालगोपाळाला सजवलं जातं आणि त्यानंतर कन्हैयाच्या बालरूपाला पिवळ्या रंगाचे कपडे घातले जातात. त्यानंतर बालगोपाळाला लोणी आणि साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची एकत्र पूजा करण्याची परंपरा आहे. राधाराणी आणि भगवान श्रीकृष्णांची पूजा केल्यानंतर त्यांना गुलाल देखील अर्पण केला जातो. या फुलेरा दूजचं वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी राधाराणी आणि भगवान श्रीकृष्ण यांची पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी येते, वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येते असं म्हटलं जातं.
या दृष्टीने काही उपायही करायला सांगितले जातात. जर तुमच्या घरगुती जीवनामध्ये किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील तर फुलेरा दूजच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांना पिवळी वस्त्र आणि पिवळी फुलं अर्पण करावी. देवाला लोणी आणि साखर अर्पण करून आपल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करावी. जर तुम्हाला तुमचा आवडता जोडीदार मिळावा असं वाटत असेल, तुम्ही स्थळं बघताय आणि मनासारखा जोडीदार मिळत नाही अशी तुमची समस्या असेल तर तुम्ही सुद्धा फुलेरा दूजच्या दिवशी एक उपाय करू शकता. तो उपाय म्हणजे राधाकृष्णाची विधिवत पूजा करणं. त्याचबरोबर या दिवशी गरीब गरजू लोकांना देखील पिवळ्या रंगाची वस्त्र आणि पिवळ्या रंगाची वस्त्र दान केली असता पुण्यदायी ठरते. मंडळी, उत्तर भारतामध्ये होळी हा सण अगदी सात आठ दिवस साजरा होतो असं म्हणायला हरकत नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारची होळी साजरी होते. उत्तर भारतामध्ये फुलांची होळी, त्याचबरोबर लठहोळी असे वेगवेगळे होळीचे प्रकार असतात. होळी या सणाची खरी मजा असते ती वृंदावनामध्ये, त्याचबरोबर मथुरेमध्ये. राधाकृष्णाचं स्मरण करत, राधाकृष्णाच्या प्रेमाचं स्मरण करत होळी वेगवेगळ्या प्रकारे तिथे साजरी करण्याची परंपरा आहे. मग मंडळी, तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का की नक्की वृंदावनामध्ये, मथुरेमध्ये कशा प्रकारची होळी साजरी होते? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्या संदर्भातले व्हिडिओ आम्ही नक्कीच घेऊन येऊ. त्याचबरोबर आजच्या या फुलांच्या होळीबद्दल तुम्हाला माहिती होतं का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.